हॅलो नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन रेसिपीमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आपल्याला थंडीमध्ये खूप काही गरम गरम खायला आवडतं, पण स्वयंपाक करायला, सगळे कामं करून स्वयंपाक करायला कंटाळा येतो. तर असं कंटाळा तुम्हाला येत असेल तर आज खूप लवकर आणि इन्स्टंट होणारा तयार नाश्ता बनवून दाखवत आहे. पालकपासून आपल्या पालकमध्ये खूप जे आहे पौष्टिक तत्व असतात. मार्केटमध्ये खूप सारे पालकची भाजी बघून आपल्याला नेमकं रोज रोज पालकचं बनवायचं ते काय खूप कंटाळा येतो ना, पालकचं काय बनवायचं. तर आज इन्स्टंट आणि लवकर झटपट होणारा असा नाश्ता बनवून दाखवत आहे. दुपारी किंवा संध्याकाळी टी टाईमला तुम्ही केव्हाही घेऊ शकता किंवा तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. अशी झटपट अशी नवीन एकदम युनिक अशी रेसिपी बनवून दाखवत आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडले माझे तर व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. चला तर मग वेळ न घालता इन्स्टंट असा नाश्ता कसा तयार होतो ते पाहूया. तर बघू शकता मी इथं खूप सारे पालक घेतलेले आहे. डेटा तुम्ही काढून घेऊ शकता, पानासहित घेऊ शकता की पान घेऊ शकता किंवा डेटासहित घेऊ शकता. मी थोडेसे इथं डेटा यूज करणार आहे, कारण पालक जे आहे खूपच कवळी आहे, तर डेटामध्ये पण थोडंसं पौष्टिक तत्व असतात. तर डेटा तुमचे जर कवळे असतील, एकदम सॉफ्ट असतील तर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी सर्व जे आहे पालक आपले कापून घेतलेले आहे. आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला पालकची डेट घ्यायचे आहेत. कडक असेल तर टाकून दिलेलं अतिउत्तम आहे. आणि माझे पालक जे आहे खूप कवळी आहे म्हणून मी त्याच्यातली एक जुडी कापून घेतलेली आहे पालक आणि स्वच्छ धुवून असं घेतलेली आहे. बॉईल न करता त्याचे पौष्टिक तत्व पाण्यात न घालता आपल्याला पालकला छान असं एकदम तडका देऊन घ्यायचा आहे. खूप छान तडका द्यायचा आहे. बघा इथं राई घालून घ्यायचं आहे. राईमध्ये थोडंसं जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि जिरे टाकून घेतलं थोडीशी आपली व्हाईटवाली तीळ टाकून घ्यायची आहे. आपल्या आवडीनुसार थोडीशी एकदम कमी प्रमाणात अशी मिरची टाकून घ्यायची आहे. तर आपले पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे. तुम्ही इथं आपले काळे तीळसुद्धा वापरू शकता, खूप टेस्ट येतो काळे तिळनंसुद्धा. तर इथं मी पांढरे दिसायलाही छान दिसतील म्हणून पांढरे तीळ वापरत आहे. आणि आपले धुवून घेतलेले बारीक असं कापून घेतलेले आपले पालक जे आहे आपल्या तव्यावर थोडंसं एक 2-3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, जास्ती परतून घ्यायचं नाही. इथे पालकला बिलकुल पाणी सोडून द्यायचं नाही, थोडंसं एकदम मीडियम गॅसवर तुम्ही त्याला परतून घ्यायचं आहे. जास्त जर शिजवलं आपण तर त्याला पाणी सुटायची शक्यता असते, त्यासाठी थोडंसं वाफवूनच आपल्याला काढून घ्यायचं आहे. एकदम नॉर्मल मी टेम्परेचरवर याला परतून घेत आहे. बस आता थोडंसं परतून घेऊन मी त्याला लगेच बंद केलेला आहे गॅस, कारण आपल्या पालकला लवकरच पाणी सुटेल पालेभाज्याला. परफेक्ट परतून झालेला आहे, याला साईडला काढून घेऊया. तर पालक शिजून घेते वेळेस पालकमध्ये मिठाचा वापर बिलकुल करू नका, त्याला पाणी सुटतो.
इथे मी तुम्हाला पालक पराठा बनवण्यासाठी लागणारे साहित्य दाखवत आहे. तर सर्व जे प्रमाण आहे तेवढेच घेतलेले आहे, म्हणजे एक एक वाटीचा प्रमाण ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता रवा एक वाटी घेतलेला आहे, तर गाजरही व्हेजिटेबल तेवढ्याच एक एक वाटीचं प्रमाण ठेवलेलं आहे. सर्वात प्रथम एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व पिठं जे आहे एकत्र करून घ्यायचे आहेत. रवा एक वाटी, गव्हाचा पीठ एक वाटी आहे, हरभऱ्याच्या डाळीचा पीठ एक वाटी आहे, त्यासोबतच आपले व्हेजिटेबल गाजरं एक वाटी, कांदा एक वाटी, परत कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे एक वाटी घालून घेतलेली आहे, तीळ घालून घेतलेले आहेत, पांढरे तीळ थोडेसे. तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात आपण इथं कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. तर सर्व इथं मिक्स करून झालेले आहेत पिठं. तर इथं तुम्ही बघू शकता कोथिंबीर सगळं मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून त्याला बाइंडिंग येण्यासाठी थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. एकत्र पाणी टाकून मळून घ्यायचं नाही आपल्याला, एकदम घट्ट चपातीच्या पिठासारखं सुद्धा करायचं नाही, थोडंसं सैल ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं मी त्याला सेट व्हायला थोडंसं ठेवून दिलेलं आहे. 10 ते 15 मिनिट पिठाला सेट होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला 15 मिनिटाच्या नंतर मसाले वरतून टाकून घ्यायचे आहेत. हळद टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता, कारण आपण पालकमध्ये सुद्धा हिरवी मिरची टाकलेली आहे, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. इथं गरम मसाला टाकून घेतलेला आहे, धने जिरे पावडर वापरलेली आहे आणि चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहेत. चाट मसाला जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही इथं आमचूर पावडर टाकू शकता, तर त्याच्यानेही खूप छान स्वाद येतो पराठ्याला. थोडं थोडं मिक्स करून घेत आहे. लास्टला आपल्याला काळे मिरे आणि आपले पालक जे आहे शिजवून घेतलेले नंतरनं टाकायचे आहेत, कारण पालक शिजवून घेतलेला असल्यामुळे सगळे जे आहे आपल्याला पिठं व्हेजिटेबल मिक्स करून घेते वेळेस टाकायचं नाही, नंतरनं टाकून घ्यायचं आहे. आणि नंतरनं वरतून आपल्याला थोडंसं अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं लागेल तसं पाणी आपल्याला ग्रेव्ही तयार करून घेण्यासाठी, हे सर्व बघत बघत थोडं थोडं करत करत आपल्याला पिठाचा डो जे आहे असा एकदम ग्रेव्हीसारखा थोडं करून घ्यायचा आहे. एकदम छान पद्धतीनं त्याला ग्रेव्ही जी आहे आपली थोडं फेटून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या पराठ्याला खूप छान असं सॉफ्टनेस येतो. तर बघू शकता असं हे माझ्या या पद्धतीनं माझं जे ग्रेव्ही आहे असं जे आता या पद्धतीनं ग्रेव्ही बनवून तयार करून घेतलेली आहे. मसाले मागे पुढे झालेले असतील पण सगळे मसाले मी एकत्र टाकून घेतलेले आहेत. याची जी लिस्ट आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तर नक्की चेकआउट करा. आणि या पद्धतीने आपले ग्रेव्ही पराठा बनवण्यासाठी तयार झालेली आहे. तर एक पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. बिलकुल कमी प्रमाणामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी टाकायची आहे, तीळ टाकून घ्यायचं आहे आणि आपण तयार करून घेतलेली पराठ्यासाठी ही ग्रेव्ही इथं टाकून घ्यायची आहे. तर आवडीनुसार तुम्ही पराठे जे आहे बनवू शकता. पालकचे जास्त मोठे किंवा छोटे छोटे आपल्या मुलाला जसे आवडतील डब्यामध्ये त्या पद्धतीने करून घेऊ शकता. खरं सांगते, तुमच्या घरामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच सगळेजण खातील. नक्की एकदा ट्राय करा. वरतून जे आहे थोडेसे तीळ, चिली फ्लेक्स तुम्ही डेकोरेट करू शकता आणि थोडंसं ऑइल घालून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटासाठी त्याला वाफवून द्यायचं आहे. तुम्ही 2-3 मिनिटासाठी लीड लावू शकता किंवा एक ताटली प्लेट झाकूनसुद्धा तुम्ही त्याला तयार करून घेऊ शकता. कारण जेणेकरून ना आपलं जे पराठा आहे ना वरतून जे आहे लवकर शिजला जातो, त्यासाठी लीड लावून शिजवलं तर अतिउत्तमच आहे. तर बघू शकता खूप छान कलर आलेला आहे, एकदम तोंडाला पाणी सुटत आहे ना, या पद्धतीचे पराठे झालेले आहेत. काय सांगू, खूपच छान जबरदस्त चवीला पण लागत होते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुमच्या घरातही लहानापासून मोठ्यापर्यंत आवडेल. ग्रीन आणि रेड तुम्ही कलर बघू शकता, मस्त कलर जबरदस्त आलेले आहे. तुम्ही बघू शकता मी प्रत्येक जे पराठा आहे असं करून घेतलेला आहे. माझे सर्व पराठे याच पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत. माझ्या घरात तर मुलांना खूप प्रचंड आवडलेले होते आणि 2 मिनिटात चट केलेले होते. तर ही रेसिपी तुम्हालाही आवडली असेल तर नक्की तुम्हीही ट्राय करा आणि प्लीज तुमच्या प्रतिक्रियेची मी बी आतुरतेने वाट पाहत आहे, कारण मलाही तुमचे कमेंट जे आहेत वाचायला आवडतात. तुमचे कमेंट वाचून मीही अजून छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार. असेच नवनवीन छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटतील आणि माझा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल लवकर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ खा, मस्त राहा, आपली काळजी घेत राहा. परत भेटूया अशाच नवनवीन छान छान रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला नक्की विसरू नका. बाय.